थंडी चालू झाली की सर्वांनाच थंडी वाजायला सुरुवात होते, पण घरातील गृहिणीला मात्र स्वयंपाक आणि घरातली कामे काही चुकत नाही. अशा वेळेस एकदम झटपट आणि पटकन होणारा पदार्थ म्हणजे वरण चकोल्या, आणि तोही एकदम चविष्ट आणि सर्वांना आवडेल असा. कारण हे जे पीठ भिजवलेलं आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीनं भिजवलं, त्यामुळे वरण चकोल्या खूप चविष्ट आणि मस्त होतात. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी उज्ज्वला. वरण चकोल्या म्हटलं की त्यासाठी वरण हे लागणारच, म्हणून मी एक छोटीशी वाटी भरून तुरीची डाळ ऑलरेडी धुवून ठेवली. आता तुरीची डाळ चालत नसेल तर मुंगाची घ्या किंवा दोन्ही निम्मे निम्मे घेऊ शकता. आता हे वरण एकदम मस्त चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये 2-3 पदार्थ टाकून घेते. ते म्हणजे 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 2 छोटे छोटे कांदे. आता हे मी वरण शिजवून घेते. वरण शिजत आहे तोपर्यंत चकोल्यासाठी पीठ भिजवून घेऊ. या परातीत मी फक्त गव्हाचे पीठ चाळून घेतले, यात दुसरे कोणतेच पीठ मी मिक्स केले नाही. यात फक्त 2-4 पदार्थ मिक्स करणार आहे, त्यामुळे चकोल्याची चव खूप छान आणि मस्त लागते. नॉर्मली पोळीसाठी पीठ भिजवताना जेवढे मीठ टाकतो त्यापेक्षा किंचित थोडेसे मीठ यात शिल्लक टाकायचे. मसाल्याच्या डब्यातील एक छोटासा चमच्याने मी हे लाल तिखट घेतले. हे तिखट खूप तिखट आहे म्हणून एक छोटा चमचा भरून घेतले. तुमचे तिखट कसे आहे किंवा तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार तिखट यात टाकून घ्या. पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा मसाला टाकून घेतला. तेलाच्या कॅनीतील ही छोटीशी पळी आहे, त्याने एक पळी भरून तेल टाकून घेतले. बस एवढेच पदार्थ टाकायचे. आता हे सर्व पिठाला छान असे चोळून घ्यायचे. एवढ्या पदार्थामुळे चकोल्याची चव 100% वाढते. यामध्ये आता थोडे थोडे पाणी टाकायचे आणि पीठ भिजवून घ्यायचे. आपण पोळीसाठी जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडेसे पीठ घट्ट भिजवायचे. बघा, घट्ट असे पीठ भिजवून तयार झालेले आहे. त्याला बोट जर लावले तर बोट आतमध्ये पटकन जात नाही, इतके घट्ट हे पीठ भिजवलेले आहे. आता हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे, म्हणून यावरती एखादी कटोरी किंवा डब्बा असा उलटा करून ठेवायचा, त्यामुळे याला सुरकुत्या येणार नाही. पीठ भिजवून थोडा वेळ झाला, कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि कुकर थंडही झाला. आता झाकण उघडून बघू. बघा, एकदम मस्त डाळ शिजलेली दिसते, सुगंधही खूप छान आणि मस्त आला यात टाकलेल्या कांद्यामुळं, लसणामुळं. आता मी हे वरण घोटून घेते. तुम्ही ज्याने घोटत असाल त्याने घोटून घेऊ शकता. मी हे पळीच्या बॅक साईडने घोटून घेते. वरणाला फोडणी द्यायची, पण त्याआधी पीठ बघून घेऊ. पीठ छान असे भिजलेले आहे. पुन्हा यावरती एक छोटासा चमचा भरून तेल टाकून देते आणि तेल लावून हे पीठ छान असे मळून घेते. भिजल्यामुळं मस्त मळल्या जाते हे पीठ. एखाद मिनिटभर छान असे मळून घेतले. आता हे बाजूला ठेवून देते. वरणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये छोट्या 3 पळ्या तेल टाकून दिले. तेल तापले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2-3 चिमूट हिंग, आणि 2 छोटे छोटे कांदे बारीक चिरून घेतले, तेही यात टाकून दिले. आता हा कांदा मीडियम गॅसवरती छान असा परतून घ्यायचा. वरणाला अशा पद्धतीने फोडणी दिली. वरण मी जे सांगितले त्या पद्धतीने शिजवले की खूप छान आणि मस्त हे वरणही लागते, त्यामुळे चकुल्याची चव 100% दुप्पट होते. कांदा परतून झाला की नंतर एक छोटासा चमचा भरून लसूण अद्रकची पेस्ट यात टाकून दिली. तिचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिटभर हे सर्व साहित्य परतून हे सर्व साहित्य परतवले की पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट टाकले. तिखट पीठ भिजवतानाही टाकलेले आहे, त्यामुळे यात कमी टाकायचे. हळद टाकली 2-1 चिमूट, हळद वरणातही टाकली आणि पिठातही टाकलेली, त्यामुळे कमी टाकली. अर्धा चमचा बेडगी मिरचीची लाल तिखट टाकले, त्यामुळे छान असा तवंग येईल. आणि गरम मसाला पाव चमचाच टाकून घेतले. आता एकदम कमी गॅसवरती हे सर्व साहित्य परतून घ्यायचे एखाद मिनिटभरच. आणि हो, यात कढीपत्ता टाकायचा राहिला, माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी टाकला नाही, तुम्ही नक्की टाका. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून दिली. आता हे सर्व परतून घेऊ. 1 ते 1.5 मिनिटं परतून झाले की जे वरण घोटून ठेवलेले होते ते सर्व वरण यात टाकून दिले. आता एवढे घट्ट वरण वरण चकुल्यासाठी लागत नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये एकदा परत मिक्स करून घेतले की त्यानंतर यामध्ये पाणी टाकून द्यायचे. कुकरमध्ये 3 ग्लास पाणी टाकून दिले, ते पाणी मी यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करून बघते. थोडेसे घट्ट वाटू लागले म्हणून पुन्हा मी 1 ग्लास पाणी यात टाकून दिले. आता तुम्हाला चकुल्यासोबत पातळ वरण खायला आवडत असेल तर नंतरचे 1 ग्लास पाणी टाका, नाहीतर मग 3 ग्लास पाणीच भरपूर झाले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते, मीठ मिक्स करून घेते आणि मीडियम गॅसवरती वरणाला उकळी येऊ देते. तोपर्यंत आता चकोल्या लाटून घेऊ. पोळपाटाला थोडेसे तेल लावून घेतले आणि जे पीठ भिजवून घेतलेले होते ते पुन्हा डबल एकदा मळून घेते, कारण वरणाला फोडणी देईपर्यंत हे पीठ आपण तसेच ठेवले होते. त्यातला एक छोटासा गोळा काढून घेते, जड आपण पोळीसाठी घेतो त्याप्रमाणे तो पुन्हा डबल मळून घेतला. थोडासा कोरड्या पिठामध्ये डुबवून घ्यायचा आणि नंतर याची पोळी लाटून घ्यायची. 2 पुडं 4 पुडं वगैरे काहीच करायची आवश्यकता नाहीये. आणि एकदम पतली पोळी लाटून घ्यायची, जेवढी पतली लाटता येईल तेवढी लाटली की चकोल्या खूप छान आणि मस्त लागतात. हे बघा, एवढी पोळी लाटून घेतली आणि पतली बघा, आपली रेग्युलर जी पोळी असते त्यापेक्षा पतली लाटून घेतलेली आहे. आणि घट्ट पीठ भिजवल्यामुळे याला डबल पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही. आता याला कट करून घ्यायचं, फिरकीने करा, चाकूने करा किंवा पिझ्झा कटरने करा, हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी अशा चौकोनी कट केल्या आहेत, तुम्ही डायमंड शेपच्याही करू शकता. हे मी आता ताटात टाकून देते काढून. दुसरी पोळी लाटून घेतली आणि अजूनही वरणाला उकळी आलेली नाहीये. आता असे कट करून ठेवू शकता दोन्ही पोळ्या, किंवा असं एखाद्या ताटामध्ये ही पोळी ठेवून द्यायची आणि नंतर कट करू शकता. पुन्हा तिसरी पोळी लाटली मी, ही कट करून घेतली. आता वरणाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता या चकोल्या टाकून देऊ.
वरणाला उकळी आलेली आहे. अशी थोडीशी उकळी आली की त्यानंतर चकोल्या यामध्ये टाकायला सुरुवात करायची. वरण जर उकळलेलं नसेल तर त्यामध्ये चकोल्या टाकल्या तर चांगल्या मोकळ्या मोकळ्या होत नाही, गचका होतो त्याचा. हे बघा, ती एक पोळी ताटातली टाकून घेतली. त्यानंतर आता हे पोळपाटावरचं अशा पद्धतीने टाकू शकता किंवा तशी एक एक चकोली करूनही टाकू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल, आवडेल त्या पद्धतीने तुम्ही टाका. आता हे 2 पोळ्या टाकून घेतल्या की त्यानंतर 2-3 मिनिटं शिजू द्यायचं आणि त्यानंतर याला हलवायचं. लगेच टाकल्या टाकल्या हलवायचं नाही, नाहीतर चकोल्या तुटतील. अशा 2-2 पोळ्या लाटून यामध्ये टाकून दिल्या. सर्व पोळ्या लाटून झाल्या, जवळपास 8 पोळ्या झाल्या होत्या, त्या सर्व चकोल्या यामध्ये टाकून दिल्या. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि मीडियम गॅसवरच ह्या चकोल्या मी शिजवून घेते. आता हे छान अशा मऊ शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचे. झाकण ठेवताना पूर्ण नाही ठेवायचे, थोडीशी त्यातून वाफ जाऊ द्यायची, असं अर्धवट ठेवायचं. जवळपास 5 ते 6 मिनिटं झाले झाकण ठेवून दिलेले होते. झाकण काढून बघायचे चकोल्या शिजल्या आहे की नाही. हे वरण घट्टसर होते, चकोल्याचा कलरही चेंज होतो, त्यावरून एक ते चकोल्या शिजल्या आहे की नाही. आणि 6-1 मिनिटात ते शिजूनच जातात त्या शक्यतो. किंवा एखादी चकोली खाऊन बघायची, दाबून बघायची, त्यावरून कळून जाते चकोली शिजली आहे की नाही ते. एकदम छान आणि मस्त या चकोल्या झालेल्या आहेत, चवीला खूप छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता एक कोथिंबीर टाकून देते, ताटात काढते, त्यावर थोडेसे तूप टाकते, सोबत कांदा. एकदम छान आणि मस्त लागतात या चकोल्या, तुम्ही नक्की करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, आवडली तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. धन्यवाद.